जवळपास 5 दिवस उलटून गेले होते. खोल अथांग समुद्रात तब्बल 600 किलोमीटर दूर बांगलादेश जवळच्या कुतुबदिया बेटाजवळ एक मालवाहू जहाज MV Jawad जात होतं. कॅप्टनने काहीतरी हलताना पाहिलं समुद्रात. नीट पाहिलं, एक माणूस पोहत होता. लाईफ जॅकेट फेकलं गेलं, पोहोचलं नाही. पण तरीही कॅप्टन थांबले नाहीत. दुसऱ्यांदा जहाज वळवलं, पुन्हा जॅकेट फेकलं गेलं आणि यावेळी रवींद्रनाथनी ते पकडलं. क्रेनने वर खेचण्यात आलं. तो थकलेला, अशक्त, पण जिवंत होता. जेव्हा तो जहाजावर चढला तेव्हा सगळे खलाशी ओरडले. त्या क्षणी त्यांनी फक्त एक जीव वाचवला नव्हता, माणुसकी जिवंत ठेवली होती. आणि हो, त्या क्षणाचा एक व्हिडिओ खलाशांनी रेकॉर्ड केला. तोच व्हिडिओ हा कालपासून सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय. लाखो लोकांनी पाहिलाय, शेअरही केलाय. नेमकं घडलं होतं काय? तर पश्चिम बंगालच्या दक्षिण 24 परागणा जिल्ह्यातला रवींद्रनाथ, नाव जसं साधं तसंच त्याचं आयुष्यही. मच्छीमारी करणारा तो, समुद्राचा साथी. पण काही दिवसांपूर्वीच तो आणि त्याचे 15 साथीदार गेले होते मासे पकडायला बंगालच्या उपसागरात हल्दियाजवळ. तेव्हा अचानक समुद्राचा मूडच बदलला. वाऱ्यांचं वेडं वळण, आकाशात गरजणं, लाटांचा थरकाप आणि क्षणार्धात त्यांचं ट्रॉलर उलटलं. सगळे वाहून गेले त्या प्रचंड लाटांमध्ये, रवींद्रनाथही. पण तो घाबरला नाही. पाणी त्याचं शत्रू नव्हतं, तो तर त्याचा सहचर होता. तो पोहत राहिला तासन तास. दिवस गेले. वर फक्त आकाश, खाली अथांग समुद्र. ना खाणं ना पिण्याचं पाणी. पाऊस पडला की पावसाचं पाणी प्यायचं. थकलेलं शरीर, पण मन ते अजूनही म्हणत होतं, आपण जगणार आहोत. अशी ती घटना. एक माणूस 5 दिवस समुद्रात आणि दुसऱ्याच माणसाने सीमा, देश, धर्म काहीही न पाहता वाचवलं. हा हट्ट जगण्याचा आणि ती करुणा माणुसकीची. कधी कधी ह्या दोन गोष्टी जग अधिक सुंदर बनवतात.